कविता असेल सर.
नमस्कार. मुक्तछंद घेते. साधारण बाईचं जगणं आणि नदी यांचं साम्य मी अधोरेखित केलं आहे कवितेत. नदीचा खळखळ मंजूळ पदन्यास ऐकू येत असताना, नदीचा खळखळ मंजूळ पदन्यास ऐकू येत असताना त्या दिशेने थबकली माझी पावले. कसे बरे जमते ग तुला असेच अडथळे पार करत करत त्याच्यात एकरूप होणं? कसं बरं जमतं ग तुला असेच अडथळे पार करत करत त्याच्यात एकरूप होणे? ती मिलनाची अधीरता म्हणावी की मैलोन मैल चालणारा खडतर प्रवास करत तुझ्यात आतूनच आलेली आर्तता. ती मिलनाची अधीरता म्हणावी की मैलोन मैल चालणारा खडतर प्रवास करत तुझ्यात आतूनच आलेली धैर्यता. तशी तू सागरापेक्षा कितीतरी पटीने गोडच, तशी तू सागरापेक्षा कितीतरी पटीने गोडच. तुला प्राशन करून तृप्त होण्याची साऱ्यांचीच आगतिकता, तुला प्राशन करून तृप्त होण्याची साऱ्यांचीच आगतिकता. परंतु ही मधुरता येण्यासाठी तू किती त्याग केला हे कुणी जाणून घेण्याचा प्रयत्न तरी केलाय का? परंतु ही मधुरता येण्यासाठी तू किती त्याग केला हे कुणी जाणून घेण्याचा प्रयत्न तरी केलाय का? बाई आणि नदीला असंच वाहत राहावं लागतं. बाई आणि नदीला असंच वाहत राहावं लागतं इतरांची तृष्णा भागवण्यासाठी, इतरांची तृष्णा भागवण्यासाठी, चराचरात आनंद पसरवून जीवन चैतन्यमय करण्यासाठी, चराचरात आनंद पसरवून जीवन चैतन्यमय करण्यासाठी. निर्मोही मन तव थोरपण, समग्र अर्पण, समग्र अर्पण. धन्यवाद.